हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि नवीन एका व्हिडिओमध्ये आणि मस्त नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मस्त असं आवरून निघालेलो बघा बाहेर. आज होतं बाहेर जायचं नियोजन, बराच दिवस झालं बाहेर गेलं नव्हतं आणि आज फायनली चाललेलो होतं बघा आवरून. आणि गाडीवर बसल्यावर आदूची नाटकी बघा कशी मला वाकड दाखवत होती ती अगोदर, म्हणून मी पण तिला वाकड दाखवलं आणि निघालो बघा फायनली. आणि झाडांना जाताना बघा आदू सारखी मोबाईलमध्ये बघत होती मला, माझा पण व्हिडिओ काढ म्हणून. आणि जाताना असा मस्त असा व्ह्यू रस्त्याचा घेत होती बघा. साईडची झाडं वगैरे फुलांनी कशी लगबगलीत बघा, कसली भारी वाटत नाही ही झाडं फुलं तर किती छान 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 लागली ती. फायनली निघालो बघा. आणि जाता जाता म्हणलं आपल्या गाडीला पण काहीतरी खायला द्यावं म्हणून इकडं पेट्रोल भरलं, तर पेट्रोल भरणारा माणूस पण व्हिडिओ बघायला आहे माझ्या. आणि आत्ता तुम्हाला ह्या बोर्डवरनं समजलं असेल आम्ही कुठं चाललो आहे. तर आम्ही फायनल आलो बघा आरेवाडीला, कारण आम्हाला आमंत्रण होतं यांच्या सरांचं. आणि इथं आलेल्या पहिला नारळ वगैरे घेतला आणि देवाचं दर्शन घ्यायला गेलो बघा. आणि गेल्या गेल्या इकडं मी देवाच्या मंदिराचा असा मस्त व्हिडिओ काढला बघा, छानसा. सगळेजण व्हिडिओ काढत होते इकडं, म्हणून मी पण काढला. आपण कशाला मागं राहायचं म्हणून मी पण काढला. तर कसा वाटतो व्ह्यू नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि आहो इकडं नारळ फोडत होतो बाबा बाहेर. आणि दोन नारळ घेतलं होतं आम्ही, माईबाईला एक आणि बिरोबाला एक. तर फायनली आत गेलो आणि हे बघा मंदिरातला आतला व्ह्यू, देवाचं मूर्त्या वगैरे बघितले का तुम्ही पूर्ण कधीही? तर मी हे व्हिडिओमध्ये शूट केलं, तुम्हाला बघायला भेटेल म्हणून, घरात बसून दर्शन होईल देवाचं ना त्यासाठी. त्यानंतर पाठीमागं जाऊन मायाका देवीचं पण दर्शन घेतलं, नारळ वगैरे तिला पण फोडला आणि पाठीमागं मंदिराचा असा व्ह्यू घेतला बघा छानसा. पाठीमागं पण मंदिर किती छान वाटते आहे की नाही, एकदम भारी वाटते बघा. आणि त्यानंतर आजूला खेळणं वगैरे घेतलं आणि सरांनी जेवायचं खूप आग्रहाचं आमंत्रण दिलं बघा. सारखं फोन करत होतं, आला का नाही, आला का नाही. फायनली पोचलो इकडे जेवण टेबल खुर्च्या वगैरे टाकून जेवण वगैरे मस्त असं सुक्कं मोकाळं मटण, कटाचा रस्सा, कोशिंबीर, लिंबू आणि भाकरी. आणि आजू बघितलं इकडं कसं खाणं चालू आहे. दोन्ही हाताने मॅडम म्हणायला लागली, हाताने ना त्या हाताने आणि माझी वाटीतच भाकरी टाकून मिक्स करून खायचं चालू. आणि कोशिंबीर छान होती बरं का, मला सगळ्यात भारी कोशिंबीरच आवडली. आणि त्यानंतर आमटीन भात खाल्लं मी भरपूर वाढलेलं होतं, मला काही संपलं नव्हतं, माझं पण ठेवलेलं होतं. आणि बघा इकडं बायका आणि माणसं कशी आलेली होती टेबलवरून टाकून मस्त जेवणाची सोय केलेली होती शेडमध्ये सावलीला. आणि इकडं आधी स्टंटबाजी चालू होती बघा कशी. जेवण आपलं बाटली ठेवल्या बिसलरीची डोक्यावर, मग लागला स्टंट करायला. तर फायनली जेवून घेतलं, सगळ्यांचं व्हिडिओ काढत राहिलेली बघा. त्यानंतर जाऊन निवांत झाडाखाली बसलो आहे. तोपर्यंत कावळ्याला बघा कसं राहिली वरनं बसून आहे ना, पटकन माझ्या साडीवरती शी केली बघा. आणि मी सगळे पाण्यानं धुवून काढले असे.
याला मध्येच गहू हिशी करायला वाटतं. शी बाई, लय घाण वाटतं. त्यानंतर असं बाय बाय करत बिरोबाच्या देवस्थानात निघालो बघा घरी. तर आजसाठी एवढं. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.